नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. साखरपुडा लग्न समारंभात पुढाऱ्यांची गर्दी. राज्यभरात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका आणि नगर परिषद सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. सर्वच राजकीय पक्षांनी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यातील राजकीय पक्षांनी आपली वेगळीच चूल मांडल्याचं दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत, कळमनुरी आदी ठिकाणी नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात आपल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा म्हणून नगरपालिका निवडणुका लढवत आहेत. या अनुषंगाने गाठीभेटी घेण्यासाठी वसमत शहरातील राजकीय पुढारी नेते यांनी साखरपुडा लग्न समारंभात पुढारी नेते मात्र वेळात वेळ काढून कार्यक्रमाला हजेरी लावताना दिसत आहेत. एरवी हेच नेत्यांना पत्रिका निमंत्रण दिले तरी वेळ पुरत नाही आणि बोलून टाळाटाळ करणारी राजकीय मंडळी आज हजर होताना दिसत आहेत. मतांची जुळवाजुळव करताना राजकीय नेत्यांची दमछाक होताना वसमत शहरात दिसते आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.